Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पूर्वीपासूनच सगळेजण ऐकत आहेत, हरकत नाही. अचानक काही तांत्रिक अडचणींमुळे मंजूरभाईंनी मला सांगितलं की सूत्रसंचालनाची जी जबाबदारी आहे ते तुम्हाला सांभाळावी लागेल. मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. पक्षासाठी आणि जनतेसाठी जी काही जबाबदारी आमच्या खांद्यावर येईल ती सगळीच सांभाळायला आम्ही तयार आहोत. तर लक्षात घ्या, आज जे उपस्थित आहेत सगळे मान्यवर ते अतिशय तज्ज्ञ अभ्यासू असे व्यक्तिमत्व आहेत. ते नक्कीच माझ्यापेक्षा चांगलं तुम्हाला मार्गदर्शन करतील, परंतु काही महत्वाचे मुद्दे जे मला योग्य वाटतात ते सांगण्याच्या उद्देशाने ते विचार करून मी आलो होतो. पण अचानक सूत्रसंचालनाची जबाबदारी मिळाल्यानंतर मी ते नाही करायचं असं ठरवलं होतं, पण मला न सांगता मल्लिकार्जुनजींनी मला काही शब्द बोलण्यासाठी विनंती केलं. मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. तर व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं, आलेल्या सर्व मान्यवरांचं, आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मोलाचा वाटा ज्यांचा आहे अशा सर्व मंजूरभाईंच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, मंजूरभाईंच्या सर्व मित्रपरिवारांचं मी प्रथमतः आभार मानतो की अतिशय चांगला असा हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तरुणाई खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला उपस्थित झालेली आहे. आजची परिस्थिती आपल्याला सर्वांना माहिती आहे. समोर जरी 50 लोक बसले असतील, 100 लोक बसले असतील, पण आजूबाजूला किमान 200-300 लोकांपर्यंत माझा आवाज जातोय आणि अनेक जण घरामधून हा कार्यक्रम पाहतायत, ऐकतायत. अनेक जण आपल्या कामातून, दुकानातून हा कार्यक्रम पाहतायत, ऐकतायत. त्या सर्वांना सांगण्यासाठी अनेक मुद्दे आहेत, पण सध्या सुरू असलेला अतिशय महत्वाचा आणि ज्वलंत एक मुद्दा जवळपास सर्वांना माहिती असेल की आपल्या भारत देशामध्ये आपल्या भारताचा जो पंतप्रधान आहे ते कसे निवडून आले या विषयावरची चर्चा गेली अनेक महिन्यांपासून सुरू आहे. राहुल गांधींनी एक विषय उपस्थित केला वोट चोरीचा, परंतु आपल्याला सर्वांना सांगायला मला अतिशय अभिमान वाटतोय की हा मुद्दा भारत देशामध्ये सगळ्यात आधी जर कोणी उचलला असेल तर ते अरविंद केजरीवाल साहेबांनी उचलले.
मी हे कोणत्या आधारे सांगतोय, तर ज्यावेळी दिल्लीमध्ये विधानसभेची निवडणूक होणार होती त्यावेळी केजरीवाल साहेबांना त्या निवडणुकीच्या पूर्वीच जाणीवपूर्वक खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांची कोणतीही चूक नसताना फक्त निवडणुकांपासून दूर ठेवण्यासाठी त्यांची अटक करण्यात आली होती. पण जेव्हा काम चांगलं असतं आणि जेव्हा जनतेचं आपल्याला साथ असते तेव्हा किती जरी मोठी ताकद आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करत असेल तरी आपण त्याला सामोरे जाऊ शकतो. आणि त्यानंतर केजरीवाल साहेबांची सुटका झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी केजरीवाल साहेबांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, मुख्यमंत्री पदाचा, आणि ते जनतेमध्ये गेले. जनतेमध्ये गेले असता त्यांच्या हे लक्षात आलं की दिल्ली विधानसभेमध्ये अनेक विधानसभांमध्ये जिवंत असलेल्या मतदारांची नावं जाणीवपूर्वक कापण्यात आलं. त्यांनी हा मुद्दा फक्त उचलला नाही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जी लोक जिवंत होते परंतु त्यांचं मतदान, त्यांचा मतदानाचा अधिकार त्यांच्याकडून हिसकावून घेऊन त्यांचं नाव जे कापण्यात आलं होतं ते केजरीवाल साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखवून दिलं. त्या मतदारांना तिथं बोलावलं आणि ते यादीमधून नाव घेऊन दाखवलं की हे मतदार जिवंत आहे, परंतु याला भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेला आहे मतदानाचा, ते अधिकार हे भाजपवाले हिसकावून घेत आहेत. हे दाखवून दिलं केजरीवाल साहेबांनी. आणि एवढं अथक परिश्रम करून देखील, एवढे कष्ट घेऊन देखील आपल्याला अपयश आला असं म्हणता येणार नाही, कारण तिथे आपल्याला फक्त 2% मतदान कमी आहे. एवढ्या सगळ्या संकटाला सामोरे जाऊन आपल्या पक्षातले मोठ्यातले मोठे पदाधिकारी, मोठ्यातले मोठे नेते यांना अटक करून देखील भाजप आपल्यापेक्षा फार पुढे जाऊ शकला नाही, हा आपला यश आहे. त्यामुळं खचून न जाता आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्व निवडणुकांना सामोरे जायचं आहे. काश्मीर सारख्या ठिकाणी, दिल्ली आणि काश्मीरमध्ये हजारो किलोमीटरचं अंतर म्हणजे अनेक किलोमीटरचं अंतर असून देखील त्या काश्मीरमध्ये एखादा तरुण जर निवडून येऊ शकत असेल आमदारकीला तर तुम्ही आम्ही तर खूप जवळ आहोत, त्यामुळे आपल्याला तर आणखीन सोपं आहे. आणि आम आदमी पक्षाचं जे भांडवल आहे ते भांडवल पैसे नसून, कुठली ताकद नसून, ते भांडवल म्हणजे काय तर आपण केलेलं काम आहे. मग आपण केलेलं काम हे लोकांपर्यंत जेवढ्या ताकदीनं आपल्याला पोहोचवता येईल तेवढ्या ताकदीनं आपण सगळेजण आज जे पदाधिकारी प्रवेश करणार आहेत त्यांची नावं तर मी घेणारच आहे. त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मला विशेष करून सांगायचं आहे की जे आम आदमी पक्षाचं खरं भांडवल आहे ते काम आहे. आपण कामाच्या जोरावर मतं मागतो, तर ते कामं लोकांपर्यंत पोहोचवणं आपली मूळ जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी तुम्ही नक्कीच पार पाडाल. एवढी पक्ष खऱ्या अर्थाने आता तर आणखीन वाढलेत, शिंदे गट, अजित पवार गट, अमका गट, तमका गट, एवढे पर्याय वाढलेले आहेत, परंतु तरी देखील एका प्रामाणिक पक्षाची निवड तुम्ही सगळेजण केलेलं. या निमित्ताने खऱ्या अर्थाने मी तुमचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. तुमचं मी आभार मानतो की तुम्ही आम आदमी पक्षाला निवडलात. इथं आलेल्या सर्व लोकांचं मी माझ्या वैयक्तिक आभार मानतो, पक्षाच्या वतीने आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने आता जे आपण पाहिलं असेल की श्रीलंकामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जनतेचा आक्रोश आहे ते बाहेर पडला होता. त्याच्या मागचे अनेक कारण होते, भ्रष्टाचार, लोकांपर्यंत महागाई, बेरोजगारी. त्याच्यानंतर नुकताच आपण जर पाहिलं तर नेपाळमध्ये सुद्धा जे तरुणाई आहे देशाची, ती तरुणाई त्यांचा आक्रोश बाहेर काढून, ते आक्रोश फक्त सोशल मीडिया बंद केलं यासाठी नव्हतं. नेपाळमध्ये अनेक वर्षांपासून महागाईचा अडचणी आहेत, बेरोजगारीच्या अडचणी आहेत. तिथे खऱ्या अर्थाने एक विषय सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होता की तिथले जे नेते मंडळी आहेत, देशाची अवस्था वाईट आहे, परंतु तिथले जे नेते मंडळी आहेत त्यांच्या मुलांची अवस्था फार चांगली आहे. त्यांची मुलं विदेशामध्ये शिकतायत, त्यांची मुलं विदेशामध्ये ऐशोआराम करतात, परंतु नेपाळमधले जे तरुण आहेत ते बेरोजगारीने मरतायत, महागाईने मरतायत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने रोष बाहेर पडला आणि जे परिणाम झाला आपण नेपाळमध्ये ते पाहिलं. तर आज आपल्याकडे मुद्दे नाही आहेत का? अनेक मुद्दे आहेत, परंतु जो आक्रोश आहे तो आक्रोश बाहेर पडणं गरजेचं आहे. तर आक्रोश बाहेर पडणं म्हणजे का आपल्याला दंगली घडवायच्या नाहीयेत, आपल्याला नेपाळसारखं श्रीलंकासारखी परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवू द्यायची नाहीये, कारण त्याच्यातून नुकसान सर्वसामान्यांचंच होणार आहे. परंतु आपला आवाज, देशामधली परिस्थिती हे घराघरापर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. ते जर आपण करू शकत नसाल तर आपल्याला या सगळ्या गोष्टीला, या सगळ्या परिस्थितीला नाव ठेवण्याचा अधिकार उरत नाही. त्यामुळे मला या निमित्ताने एक घोषणा देण्याची गरज वाटते. ही घोषणा आपल्या सर्वांनी जर जोरात मला पाठोपाठ दिलं तर ही घोषणा घराघरापर्यंत पोहोचवून जे देशाची परिस्थिती ते आपल्याला आणखी ज्वलंत करण्यासाठी मदत होईल. तर मी घोषणा देणार आहे, तुम्ही सगळ्या जणांनी मला त्या घोषणा रिपीट द्यायच्या आहेत. की मी म्हणेल वोट चोर, तुम्ही म्हणायचं गद्दी छोड. मी म्हणेल वोट चोर, तुम्ही म्हणायचं गद्दी, आवाज नाहीये. मी म्हणेल वोट चोर, तुम्ही म्हणायचं गद्दी. तर जोरात आवाज आला पाहिजे, आपल्या परिसरातील सगळ्या घरामध्ये आवाज गेला पाहिजे, आपल्या सोबत उपस्थित असलेल्या सर्व तरुणाईंना हे आवाज गेला पाहिजे. आणि आजूबाजूला आजपासून नई जिंदगीपासून या घोषणांना सुरुवात होऊन सोलापुरात सगळ्या घराघरापर्यंत आपल्याला घोषणा पोहोचवायच्या, लक्षात घ्या. त्यामुळे जोरात घोषणा झाल्या पाहिजे. वोट चोर, आवाज नाहीये. वोट चोर, वोट चोर, अरे वोट चोर, आवाज पाहिजे आवाज. वोट चोर, अरे वोट चोर, वोट चोर, अरे वोट चोर! धन्यवाद. या घोषणा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जेवढ्या लोकांपर्यंत घोषणा पोहोचतील तेवढा आपल्याला जनजागृती निर्माण करायला उपयुक्त ठरेल. तर धन्यवाद, सगळ्यांनी ऐकून घेतलं. या ठिकाणी
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.